हे संविधान अंगीकृत आणि अधिनियमित करून स्वतः प्रत अर्पित करीत आहोत.
नमस्कार, EduVarta न्यूजमध्ये आपलं स्वागत. संविधानाच्या अमृत महोत्सवी वर्षानिमित्त पुण्यातील सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठात संविधान सन्मान दौडचं आयोजन करण्यात आले. यामध्ये आपण पाहिलं तर लहानांपासून अगदी मोठ्यांपर्यंत म्हणजे वयोवृद्ध लोकांपर्यंत अ, नागरिक यामध्ये सहभागी झालेले पाहायला मिळतात. तीन किलोमीटर अंतर पार करणारे तो माजी सैनिक असलेले स्पर्धक आपल्या सोबत आहेत, त्यांच्याकडून जाणून घेऊयात त्यांचा अनुभव कसा होता. काय सांगाल एकंदरीत तुम्ही तीन किलोमीटर अ, अंतर पार केलं, आ- कसा अनुभव होता?
खूप छान होता. तीन वर्षापासून संविधान ही रॅली सुरू झाली आहे. प्रत्येक वर्षी आम्ही पार्टिसिपेट करतो. खूप मोठा अनुभव आहे हा. सर्वात मोठी गोष्ट की व्हीलचेअरवरती व्हीलचेअरवरती जे आम्ही जे धावतो ती जगाला बघायसारखं असतं.
रेयांश निकम, रेयांश निकम जर कुठे असेल तर त्यांनी स्टेजच्या डाव्या बाजूला येऊन भेटावं.
भारतीय संविधान अमृत महोत्सव वर्षानिमित्त संविधान सन्मान दौड पुणे या स्पर्धेकरता सहभागी झालेल्या सर्व धावपटूंचे आणि विजेत्या धावपटू.
बहुत अच्छा अनुभव रहा. हम लोग हर साल यहाँ आते हैं, दौड़ते हैं, अच्छा लगता है. सब सबका मनोबल ऊंचा रहता है. व्हीलचेयर वाला भी रेस कर सकते हैं तो हम भी कर सकते हैं, बल्कि बाकी को भी प्रोत्साहित होती है. अच्छा लगता है हम लोग.
जय हिंद, मैं फैयाद आलम। अ, मैं सैनिक हूँ, एक भूतपूर्व सैनिक हूँ और मुझे ड्यूटी के दौरान चोट लगी थी।
कश्यप धोत्रे त्याचा मित्र या ठिकाणी वाट पाहतोय.
बट ये इंजुरी होना, चोट लगना, ये किसी को भी लग सकता है, बट जिंदगी को जिनका एंड नहीं है, ये एक नई जिंदगी शुरू करना है वहां से, अगर किसी के साथ भी ऐसा हो जाता है।
स्टेजच्या डाव्या बाजूला त्याचा मित्र थांबलेला आहे. कश्यप धोत्रे जर कुठे असेल तर त्याने त्याच्या मित्राची गळाभेट घ्यावी.
और जिंदगी को गिव अप नहीं देना है, कंपटीशन में रहना है, जिंदगी में लड़ना है, आगे बढ़ना है, देश को आगे बढ़ाना है। अगर हम एक एक आदमी ऐसे छोड़ते जाएंगे तो देश आगे नहीं बढ़ पाएगा। देश को आगे बढ़ाना है तो हमको लड़ना पड़ेगा, आगे आना पीछे आना वो अलग बात है, बट लड़ना जरूरी है।
ये दौड़ में आप सहभागी हुए, ये अनुभव कैसा रहा?
ये बहुत ही अच्छा रहा। ये हमारा स्पिरिट को जिंदा रखता है, हमारी जीने के स्पिरिट को ना, कॉम्पिटिटिव स्पिरिट को जिंदा रखता है, जीने की उत्साह को बढ़ाता है।
दौड मध्ये सहभागी झालास, कसं वाटतंय?
मला खूप छान वाटते. आणखीन मला आनंद होतोय की मी ही दौड पूर्ण केली.
किती किलोमीटर दौड?
मी दहा किलोमीटर मध्ये.
दहा किलोमीटर मध्ये होतास. सगळे मोठे मोठे अ, आणि त्यांच्यात तू पळालास, कसं वाटत होतं?
हा, मोठे मोठे दादा हा, मग अ, थोडं नर्वस होत होतो मी, पण बरं वाटत होतं, कारण की आपण मोठ्यांशी खेळ हे करतोय आपण.
अच्छा, तुझं वय काय?
माझं वय आता चौदा आहे.
लहान गटात का नाही धावला?
लहान गटात अ, लहान गटात पण म- मला असं माहितच आहे की माझा पहिला नंबर नाही आला. मी म्हटलं का काही आणखीन मोठे करून बघायचं.
म्हणून तू मोठ्यांच्या गटात धावला.
हा, हो.
तुझं नाव सांग.
माझं नाव अर्पित आशिष बोराळे आहे. मी इयत्ता सातवीत शिकतो. आणखीन माझ्या शाळेचं नाव शिशुविहार विद्यापीठ पुणे आहे.
माझं नाव विकास जनार्दन भोगाडे. मी इथं मॅरेथॉन स्पर्धासाठी ना बीडवरून आलतो. माझा गेम पाच किलोमीटर का पाच किलोमीटर धावणे. हे जास्त सगळे सगळे पाच किलोमीटर, तीन किलोमीटर आणि दहा किलोमीटर सोबत सोडल्यामुळे ना ते काही लेफ्ट राईटचा काही मेळच लागला नाही. आता प्रयत्न तर पूर्ण होता आता, पण ती थोडं मेळच नाही लागला जास्त मुलं असल्यामुळे. पोलीस भरती, आर्मी भरती, वनरक्षक.
वय काय तुझं?
वय साडे अठरा.
माझं नाव अश्विनी आणि मी मुलाला घेऊन आली आहे. नऊ वर्षाचा मुलगा आहे माझा शौर्य. तो गेल्या वेळी पण कलमाडी शाळेमध्ये पळाला इंटरनॅशनल मॅरेथॉनमध्ये तिसरा आला तो. आणि थोडेच दिवस झाले सरांकडे प्रॅक्टिसला पाठवून, पण सर खूप छान घेतात. दररोज आमचे शिवाजीनगर पोलीस ग्राउंडला आम्ही पाठवतो, दोन तासाची प्रॅक्टिस घेतात आणि मी पण स्वतः वर्कआउट वगैरे करते. मी पोलीसच आहे.
अच्छा, आणि या मॅरेथॉन मध्ये अ, तुमचा मुलगा सहभागी झालाय, तर काय वाटतं मुलांनी असं म्हणजे काय संदेश द्याल या माध्यमातून?
नाही, मुलांचं अ, प्रत्येक वेळेस म्हणजे मुलांकडून अपेक्षा करणं चुकीचं आहे. नंबर यायलाच हवा असं काही नाहीये, कारण आज मोठी मुलं पण खूप होती. फक्त मुलांनी ते व्यवस्थित पार करावं एवढं असं वाटतं आणि त्यातून त्यांनी शिकायला भेटतंय नवीन नवीन, असेच पुढे जावे. Thank you.